फ्रिजची काळजी कशी घ्यावी, फ्रिज स्वच्छ कसे ठेवावे? नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. फ्रिज स्वच्छ करून झाल्यावर फ्रीजमध्ये लिंबाच्या 2 फोडी आणि खाण्याचा सोडा ठेवल्याने फ्रीजमधला उबट वास निघून जातो. नंबर 2, फ्रिज साफ करताना नेहमी फ्रीजचे बटन बंद करूनच साफ करावा. साफ करून झाल्यावर देखील काही वेळ फ्रिज उघडाच ठेवावा. यामुळे फ्रीजमध्ये राहिलेला थोडाफार वास देखील बाहेर निघून जातो. नंबर 4, पालेभाज्या, फळे कागदात किंवा कापडात गुंडाळून ठेवावे, नाहीतर डब्यात ठेवावे, शिळ्या होत नाही. नंबर 5, भाज्या फ्रीजमध्ये ठेवताना एक कोरडा स्पंजचा तुकडा त्याबरोबर ठेवा. 2-3 दिवसानंतर स्पंजचा तुकडा पिळा व त्यातील पाणी निघून गेल्यावर भाजीच्या बॉक्समध्ये पुन्हा ठेवा. नंबर 6, स्पंज नसेल तर टर्किशचा नॅपकिन भाज्यांवर पसरून घालावा, म्हणजे भाज्यांवर पाणी जमून त्या कुजणार नाही आणि खराब होणार नाही. नंबर 7, फ्रीज चालू असताना त्याचा दरवाजा 20 ते 25 सेकंदापेक्षा जास्त वेळ उघडा ठेवू नये, नाहीतर वीज बिल तर वाढेलच आणि फ्रीजला गॅसही लवकर संपतो. नंबर 8, फ्रीजमध्ये प्रत्येक भागाचे तापमान हे वेगवेगळे असून त्याप्रमाणे पदार्थ फ्रीजमध्ये ठेवावेत. नंबर 9, फ्रीजमध्ये अगदी तळाच्या भागात इतर भागापेक्षा जास्त थंडावा असतो, तिथे भाज्या आणि फळे ठेवावीत. नंबर 10, फ्रीज नेहमी सपाट जागेवर ठेवावा, नाहीतर कॉम्प्रेसर खराब होण्याची दाट शक्यता असते. नंबर 11, फ्रीजमध्ये भांडी किंवा पदार्थ ठेवताना ते फ्रीजच्या किनाऱ्यावर चिटकून ठेवू नये. सर्व बाजूंनी हवा खेळती राहील ते पाहावे आणि मग ठेवावे. नंबर 12, फ्रीजमध्ये कधीही गरम पदार्थ ठेवू नका, नाहीतर कॉम्प्रेसरवर दबाव येऊन फ्रीजची क्वालिटी खराब होऊ शकते. नंबर 13, फ्रीज नेहमी भिंतीपासून 4 ते 5 इंच आणि गॅसपासून किमान 5 फूट लांब ठेवावा. शक्यतो हवेशीर जागा निवडावी. नंबर 14, गरम पदार्थ सतत फ्रीजमध्ये ठेवल्याने बॅक्टेरिया वाढतात व पदार्थ खराब होऊ लागतात. नंबर 15, आठवड्यातून किमान एकदा तरी फ्रीजमधील नको त्या गोष्टी बाहेर काढाव्या, याने फ्रीजमध्ये घाणेरडा वास राहत नाही. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.